पोलीस पथकांना वरिष्ठ आलेला आहे. काय नेमकं माहिती आहे, काय कारण समोर आलेलं आहे? आ- आरोपी पकडलेले आहे, चारही आरोपींचे नाव काय आहे, काय सा- कारण समोर आलेलं आहे?
नाही, याच्यामध्ये जे रात्री छोटी गुजरी हा जुनी मंगळवारी परिसरातला लकडगंज परिसरातला हा एरिया आहे, त्याच्यामध्ये जे अ, रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जी घटना घडली त्याच्यामध्ये जे डिसीज आहे हर्षल सौदागर याची त्यात हत्या झाली आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यात पूर्वी त्या ठिकाणी वाद झालेला होता, त्या वादातून ही हत्या झालेली आहे. त्या संबंधी जे चार आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत, तसेच इतर आरोपी कोण आहेत का त्यांच्यासोबत त्याचा आम्ही तपास घेत आहोत आणि पुढील तपासात निश्चितच त्याचं कारण आम्हाला कळेल.
तर पकडलेल्या आरोपींचे नाव काय आहे, मुख्य आरोपीचे नाव काय आहे?
पकडलेले आरोपी याच्यामध्ये प्रज्वल कानारकर, त्यानंतर प्रज्वल उर्फ पज्जू सुधाकर डोरले, वैभव हिरामन हेडाऊ आणि राहुल शेटे असे चार आरोपींचे नाव आहे. आणि मृतक हा त्यांच्याच ओळखीचा आहे. त्या ठिकाणी त्यांना एकमेकांचे वाद झाले आणि वादातून अ, याचं पुनर्वसन हत्येमध्ये झाले.
अं, मृतकाचं नाव काय आणि सगळे मित्र होते का काय?
मृतकाचं नाव हे हर्षल अनिल सौदागर आहे, जो जुनी मंगळवारी या ठिकाणी राहतो आणि अ, हे पूर्वीचे मित्रच आहे, एकमेकाला चांगल्या पद्धतीने ओळखतात आणि एकमेकांसोबत काम केलेलं आहे. पण छोट्याशा कारणावरून त्यांचे एकमेकातून हे वाद झाले आणि वादाचं रूपांतर हत्येमध्ये झालं.